फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर आज आहे संडे. आज तर घरात कोणी नाही आहे, तर मी म्हटलं केक शूट करूया आपण. तर आज मी बनवणार आहे ब्लॅक फॉरेस्ट केक. त्यासाठी मी केक बेक करून ठेवलेला आहे रात्रीच. तर आता मी त्याची कटिंग आणि फिनिशिंग कशी करतात ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिले तर मला क्रीम बीट करून घ्यायला लागेल. ही मी ट्रोफोलाइट क्रीम वापरते, कोणत्याही कंपनीची तुम्ही यूज करू शकता. हे बघा, इथे कटिंग दिलेलं असतं, तर त्या कटिंगनेच तेवढाच करायचं, नाहीतर क्रीम खराब होण्याची शक्यता असते. हे बघा, हे बघा, एवढंच कट केलं आहे. आता ह्या बाउलमध्ये मी ही कॅमेरा थोडा खाली ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल. हे बघा, ह्या बाउलमध्ये मी थोडीशी क्रीम घेते, कारण की पाव किलोचाच केक आहे ना, मग जास्त क्रीम नाही लागणार. एवढी क्रीम घेते, कारण नंतर मग ती वेस्ट होते. आता ही बीटर मशीन आहे. हे बघा, ही बीटर मशीन आहे. तर क्रीम फेटण्यासाठी तुम्हाला बीटर मशीन तर पाहिजेच पाहिजे. तर ह्या बीटर मशीनच्या सहाय्याने मी ही क्रीम बीट करून घेणार आहे. हे बघा, क्रीम बीट झाल्यानंतर ही थोडा टाईम थोडीशी अशी चालू ठेवायची, म्हणजे त्याच्यातलं जे त्या मशीनला लागलेलं क्रीम असते ती त्या बाउलमध्येच राहते. हे बघा, अशा प्रकारे मी क्रीम बीट केली आहे. आता मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. हा बघा, हे बघा, ही क्रीम जास्त म्हणजे केकला ती व्यवस्थितपणे स्प्रेड व्हायला पाहिजे अशा प्रकारे ती बीट करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्हाला जर वाटत असेल नाही झाले तर तुम्ही परत एकदा मशीनने ती. तर फ्रेंड्स, हे आहे टर्न टेबल. हे बघा, अशा प्रकारे हे टर्न टेबल आहे. आता पाव किलोचा मी बेस आहे हा पाव किलोचा. स्पॅच्युला, या स्पॅच्युलाच्या सहाय्याने आपण क्रीम केकला पहिली तर मी कटिंग करून घेते.
माफ करा फ्रेंड्स, कटिंगचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, त्यामुळे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकले नाही, त्याबद्दल खरंच सॉरी.
हा बघा, माझी तर थोडीशीच तर मित्रांनो, हा बघा, हा जो सर्वात खालचा बेस असतो तो बेस आहे. त्यामध्ये आता मी पाण्याने सोक करून घेणार आहे, कारण आपली क्रीम जी असते ती ऑलरेडी गोड असते, त्याच्यामुळे शुगर सिरप पण यूज केला तर अजूनच गोड होईल. त्यामुळे मी <clears throat> पाण्याने सोक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे सोक व्यवस्थित करायचं, कारण जी आपण क्रीम ह्यावरती क्रीम जी हे करणार आहोत, लावणार आहोत, ती व्यवस्थित पद्धतीने लावली पाहिजे. यासाठी आपण सोक व्यवस्थित करून घ्यायचं आहे बेसला. हे बघा, मी अशा प्रकारे सोक करून घेतलं. आता हा स्पॅच्युला आहे, स्पॅच्युलाच्या सहाय्याने आपण त्यावरती क्रीम जरा कमीच लावायची, कारण ब्लॅक फॉरेस्ट केक आहे, त्यामुळे तुमचा स्ट्रॉबेरी क्रश तर ह्यावर येणारच आहे.
क्रीमची जी कन्सिस्टन्सी आहे ती जरा तुम्ही थोडी कमी, हे बघा अशा प्रकारे करायची. त्यावर आता हा स्ट्रॉबेरी क्रश आहे, हा स्ट्रॉबेरी क्रश ह्या क्रीमवरती थोडासा थोडासा आणि स्पॅच्युलेच्या साहाय्याने सगळीकडे पसरवून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे तो लागला पाहिजे सगळं. हा बघा, सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता हे जे क्रम्स दिसतात ना बाजूला, ते पण ह्यामध्ये वरती हे करून घ्यायचे. आता जी सगळ्यात वरची मेन लेअर असते ती ह्यावर ठेवून द्यायची, वरची लेअर. ही बघा, ही सगळ्यात वरची लेअर आहे ती ठेवून द्यायची. त्याला पण अशा प्रकारे पाण्याने सोक करून घ्यायचं. ॲक्च्युली थोडा मला प्रेमिक्स कमी पडल्याने माझा केक खूपच छोटा झालेला आहे, तर तुम्ही प्लीज समजून घ्या. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला व्यवस्थित दाखवेन. हे बघा, परत सेम प्रोसेस, क्रीम लावून घ्यायची अशा प्रकारे सगळीकडे पसरवायचे. हे बघा, साईडने ह्याला कवर करून घ्यायचं, म्हणजे तुमचा केक आहे तो व्यवस्थित साईडने येईल. हे बघ, साईडने त्याला कवर करून घ्यायचं. क्रीम घ्यायची कमी पडली तर. हे बघा, कवर करून घ्यायचा केक, म्हणजे तुमचा हे बघा व्यवस्थित प्रकारे कव्हरअप करून घ्यायचं.
हे बघा, आता कसा व्यवस्थित दिसतोय. हे बघा, आता जी मधली लेअर आहे ती इथे ठेवून द्यायची जरा हळू, कारण की माझे जे क्रम्स आहेत ते थोडेसे हे झाले, त्यामुळे आपण व्यवस्थित त्यावर हे करायचे. हे बघा, हे असं पहिल्यांदाच झालं आहे माझ्यासोबत की लेयर्स कट करताना, आणि ते म्हणजे तुम्हाला दाखवतानाच असं झालेलं आहे, पण ठीक आहे, होतं असं कधी कधी. हे बघा, व्यवस्थित ते लावायचे. ठीक आहे. त्यानंतर परत पाण्याने सोक करून, हे बघा, पाण्याने सोक करून हे बघा, स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित हळू हा, कारण की तो जो वरचा लेअर आहे तो आपल्याकडनं थोडासा त्याचा लेयर्स कट करताना थोडा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे मी हळूवारप्रमाणे त्याला हे केलं आहे. ठीक आहे. आता हा बघा, हे बाजूने पण कवर करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित कवर करून घ्यायचं. तुम्हाला जोपर्यंत व्यवस्थित वाटत नाही तोपर्यंत तो तुमच्या म्हणजे तुम्हाला योग्य वाटत नाही तिथपर्यंत तो व्यवस्थित क्रमकोड करून घ्यायचा आहे. हे बघा, स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित अशा प्रकारे क्रम कोडिंग करून घ्यायचं आहे.
साईडने पण त्याला व्यवस्थित कवर केला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा हा स्पॅच्युलाचा यूज करता तेव्हा या स्पॅच्युलाला क्रम कोड लागतात किंवा जो तुम्ही क्रश यूज करता तोही लागतो. तर तो आपण जी बीट केलेली जी क्रीम असते त्यामध्ये मिक्स नाही करायचा. त्यासाठी दुसरं साहित्य म्हणजे दुसरा स्पॅच्युला किंवा चम्मच आहे तो यूज करा, कारण की ती क्रीम नको तुम्हाला खराब व्हायला. कारण की ती जर तुम्ही दुसऱ्या एका जास्त झाली असेल तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. ठीक आहे. तर हा बघा, आता ह्याला सेट करायला मी फ्रीजमध्ये ॲटलिस्ट 1-1.5 तास तरी ठेवणार आहे. तर तोपर्यंत आपण हा सेट करून ठेवूया. नंतर मी तुम्हाला फिनिशिंग आणि त्यावर डिझाईन दाखवणार आहे. हाय फ्रेंड्स, तर हा बघा, हा मी केक सेट करायला ठेवलेला 1.5 तासासाठी. आता मी फ्रीजमधून बाहेर काढला. तर आता ह्याला आपण फिनिशिंग देऊया. फिनिशिंग मोस्ट इम्पॉर्टंट आहे केकसाठी. हे बघ, फिनिशिंग देऊया आपण. हे बघा, हे बघा, पहिलं तर स्पॅच्युलेच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घ्या, साईडने कवर करून घ्या. साईडने कवर करून घ्या ह्याला.
हा स्क्रॅपर आहे, तर ह्या स्क्रॅपरने व्यवस्थित फिनिशिंग करून घ्या. स्क्रॅपरच्या सहाय्याने तुम्ही केकला व्यवस्थित फिनिशिंग करू शकता. ही फ्रेंड्स ही आराध्या आहे, तर ही माझ्या प्रत्येक शूट्समध्ये असते माझ्यासोबत. तर आरू, सगळ्यांना हाय कर, सांग आपला चॅनलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला.
Like, share, subscribe.
बोल, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता हे मी फिनिशिंग दिलं आहे फ्रेंड्स, हे बघा फिनिशिंग दिलं आहे मी. तर ह्याच्यावर मी डिझाईन करणार आहे. तर फ्रेंड्स हा M1 nozzle आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, M1 nozzle आहे. तर हा नोझल मी डिझायनिंगसाठी यूज करणार आहे. तर ही आपली पायपिंग बॅग आहे, तर पायपिंग बॅगमध्ये हा नोझल इन्सर्ट करायचा आणि ग्लासमध्ये हे क्रीम भरून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे क्रीम लावायची. ग्रीन कलर आहे तो मी ह्याच्यामध्ये इन्सर्ट करते. मी आता अशा प्रकारे या पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली आहे. तर इथे थोडासा तुम्ही कैचीच्या साहाय्याने कट करा. आता आपण ह्याच्यावर डिझाईन करणार आहोत. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा तुम्ही अशा प्रकारे ह्याच्यावरती मी डिझाईन करणार आहे. नॉर्मली हे आपण चकली, हे बघा, हे बघा
एक व्हाईट झालाय.
चकलीच्या साहाय्याने आपण फिरवायचं आहे.
प्रकारे मी डिझाईन केली आहे फ्रेंड्स. तुम्हाला जर खाली करायचे असेल तर हे बघा, इझी अशा प्रकारे तुम्ही डिझाईन केली आहे. आता जो मधला भाग उरला आहे तर त्यामध्ये मी मॉडचं डार्क कंपाऊंड यूज करणार आहे. हे बघा फ्रेंड्स, हे मॉड कंपनीचं डार्क कंपाऊंड आहे. हे बघा, तर हे मी इथे मध्ये मला, कारण हा ब्लॅक फॉरेस्ट केक आहे ना, तर चॉकलेटचा थोडा यूज झालाच पाहिजे. तर मी हे किसणीच्या साहाय्याने थोडंसं किसून घेणार आहे. तर हे मी अशा प्रकारे किसून घेतलं आहे. तर हे जो मध्ये स्पेस दिसतोय तिथे तुम्ही हे करून घ्या ब्लॅक फॉरेस्ट केक. तुम्ही डिझाईन कोणतीही कशा प्रकारे, म्हणजे तुम्हाला जे वाटेल, योग्य वाटेल त्या प्रकारे करू शकता. तर हे बघा फ्रेंड्स, मी अशा प्रकारे हा डार्क कंपाऊंड यूज केला आहे. हे बघा, हे शुगर बॉल्स आहेत सिल्वर कलरचे, तर मी हे यामध्ये इन्सर्ट करणार आहे. हे शुगर बॉल्स तुम्ही खाऊ शकता. हे बघा, मी हे अशा प्रकारे शुगर बॉल्स इथे यूज करणार आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो थोडा ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. ओके, हे बघा, हे तुम्ही शुगर बॉल्स, ठीक आहे. हे बघा, तर ब्लॅक फॉरेस्ट केक म्हटल्यावर जेली तर आलीच ना डेकोरेशनसाठी. तर मी हे बघा, दुकानात आपल्याला जेली भेटतात, तर ह्या जेली मी इथे इन्सर्ट करणार आहे. बाबा एक एक खोलून देतेस मला, रेड कलरमध्येच दे. हे बघा, ह्या जेली आहे, ह्या अशा इन्सर्ट करायच्या. हे बघा, आणि ह्या जे आपण हा झाला आहे आपला ब्लॅक फॉरेस्ट केक.
आणि अजून एक मी फोड.
हा राहिली.
तर हा आपला झाला आहे ब्लॅक फॉरेस्ट केक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कर.